ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकारांचे योगदान समाजघडणीत अत्यंत महत्त्वाचे, प्रशांत शहापुरे. समाजात सत्य, पारदर्शकता व लोकशाही मूल्ये जपण्याचे काम पत्रकार करत असून समाजघडणीत पत्रकारांचे योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे यांनी केलं. कुरुंदवाड येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित पत्रकार गौरव समारंभात ते बोलत होते. समाजातील सामान्य नागरिकांचे प्रश्न मांडणे, अन्यायाला वाचा फोडणे आणि विकास कामांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे ही पत्रकारांची खरी भूमिका असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
या कार्यक्रमास उदगाव बँकेचे चेअरमन नितीन बागे प्रमुख उपस्थित होते. यावेळी कुरुंदवाड शहर पत्रकार संघाचे नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष तारळे, उपाध्यक्षपदी नागेश गायकवाड तर कार्याध्यक्षपदी संदीप अडसूळ यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सुरेश कांबळे, ज्येष्ठ पत्रकार आनंदा शिंगे, जमीर पठाण, बाबासो मोरे, तुकाराम पवार, गणपती कोळी, अनिल केरीपाळे, रमेश सुतार, सतीश पाटील, रवींद्र केसरकर, दिगंबर कदम, कुलदीप कुंभार, राजगोंडा पाटील, उत्तम भोई, सुनील संकपाळ, महादेव शहापुरे, विजय सूर्यवंशी यांच्यासह प्रवीण खबाले, सागर बनकर, राहुल राजमाने, राहुल नरके, जयराज परमार, जमीर देवताळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
तसं फार काय मी मोठा नेता पण नाही आणि वक्ता पण नाही.
हळूहळू व्हायचं असते, हळूहळू व्हायचं असते.
आपल्याला त्याला म्हणजे एवढं परफेक्ट काय बोलता येत नाही, तरी पण त्या तोडकं काय शब्द असतील ते बोलतो, ते तुम्ही समजून घ्यावा अशी इच्छा पण व्यक्त करतो.
असू दे, काय एवढं नाही.
माझ्या एका हाकेला तुम्ही सगळे सगळे पत्रकार आताच नाही तर कधी पण येता, मी तुमच्यासाठी आणि तुम्ही माझ्यासाठी एक मैत्रीचं नातं आहे पहिल्यापासून. आपलं जवळजवळ एक पंधरा वीस वर्ष झाला आपली मैत्री आहे आणि ही मैत्री अशीच टिकून राहावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. परत संकपाळ साहेब मगाशी सांगितलं आणि कृष्णा आणि पंचगंगेचा जसा संगम झाला तसं कुरुंदवाडचे पत्रकार आणि ग्रामीणचे तिकडचे पत्रकार पहिल्यांदाच एकत्र आल्या, असंच एकत्र त्यांची एकी राहू दे अशी पण मी इच्छा व्यक्त करतो. आणि आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका जे होणार आहे त्यामध्ये मी एक इच्छुक आहे. तसं तर राजकारणाची मला इच्छा कधी म्हणजे त्याच्या आधी कधी नव्हती, फक्त सामाजिक कार्य होता होईल तेवढं माझ्या हातनं पोलीस स्टेशन असेल, दवाखाना असेल किंवा आणि काय असेल ते मी होता होईल तेवढं करत म्हणजे करत राहिलेलो. पण ज्यावेळी आरक्षण जाहीर झालं ओपन तर मित्रांच्यातनं, जनतेतनं किंवा तुमच्या मित्रवर्गातला की मी राहावं असं स्टेटस येथे चालू झाली इच्छा. त्यामुळे मी नंतर एक सगळ्यांचे मिटिंग घेऊन म्हणजे चाचपणी केलो की मग चालू शकतो काय आहे. पण एवढं मोठं मला प्रतिसाद मिळाला की आता म्हणजे पाठीमागे सरळ आता अवघडच झालं असा विषय झालेला आहे. त्यामुळं मला तुम्ही ह्याच्या आधी पण सहकार केलाय, ह्याच्या पुढे पण सहकार करावा, तुमच्या आशीर्वादाची थाप माझ्या पाठीमागे राहावी एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. तसेच विनंतीला मान ठेवून बागीसाहेब आमच्या इथे कार्यक्रमाला हजर झाले. आता तुमचे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड झाल्या, त्यांचा सत्कार बागीसाहेबांच्या हस्ते होणार आहे, एवढंच दोन मिनिटं.